नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आपण रोज आपल्या देवांना आंघोळ घालत असतो. आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करत असताना काही नियम आपल्याला पाळावे लागतात. आता हे नियम कोणते तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण जर हे नियम पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचे पूर्ण फळ मिळते. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो. घाई गडबडीत का होईना, कशी का होईना, आपले आई वडील किंवा आजी आजोबा ते जसे देवपूजा करत होते त्यांचं पाहून आपण ही देवपूजा करायला शिकलो. आणि आपण असंही म्हणतो, देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केली ना तरी बरी. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी देवपूजा करतो आपल्या या पूजेचे संपूर्ण फळ पाहिजे असेल तर तर आपल्याला काही गोष्टींचे नियमांचे पालन करायला पाहिजे. तुम्ही जर या गोष्टी लक्षात ठेवून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ मिळेल. आपण दररोज देवपूजा करताना काही चुका करतो. आपण दररोज देवपूजा करूनही तरी सुद्धा याचे फळ मिळत नाही किंवा आपल्या घरामध्ये काही दोष लागतात, घरातील अडचणी संपतच नाही. तर हे दोष का लागतात? तर देवपूजा करताना कळत न कळत किंवा चुकी चुकीच्या पद्धतीने चुकून करायला राहून जातात. तर या गोष्टी कोणत्या, तसेच देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा उपयोग कसा करावा हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्हाला श्री स्वामी समर्थांची कृपा सदैव तुमच्यावर राहो असं वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. सर्वात प्रथम आपण दररोज देवपूजा कर सुरुवात करण्या अगोदर आपला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतल्यानंतर आपण दिवा अगरबत्ती करतो, तर तसं करायचं नाहीये. आपल्याला दिवा हा प्रज्वलित आधी करायचा आहे, मग देवपूजेला सुरुवात करायची आहे. देवपूजा करायला सुरुवात करण्या अगोदरच आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. जेव्हा आपण पूजा सुरुवात करतो तेव्हा लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आप-, आपल्याला ही अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर ही चूक करत असाल तर तुम्ही आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा आहे तो तुम्हाला बाजूला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला सुरुवात करायची आहे. आता बघा, बरेच जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात ते फक्त देवपूजा करायची म्हणून करतात देवपूजा करताना, परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचे आहे. जर तुम्ही घाई गडबडीत ही चूक करत असाल तर ही एक चूक करू नका. देवपूजा करताना तुम्ही कधीही जमिनीवर बसू नका. देवपूजा करताना आसन घेऊनच देवपूजा करत जा.
प्रत्येक गोष्टीमध्ये काही शास्त्रीय तसेच धार्मिक कारणं आहे, त्यामुळे ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे, कुठे गार लागायचं लागतंय, खाली बसू, देवपूजा तर करायची आहे, पाच दहा मिनिटाचे काम आहे, नाही बसायला घेतलं तर काय होतं. पण असं करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडून कळत न कळत घडत असते. तर या चुकांचे सुद्धा दोष आपल्या घराला आपल्याला लागत असतात. या छोट्या छोट्या चुकांचे परिणाम आपल्या सगळ्यांना भोगावा लागतात. त्यामुळे देवपूजा करताना हे नियम पाळले पाहिजे. किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा, आपण काय करतो, एक मोठं भांडं घेतो, एक मोठ्या कटोरीत किंवा एका तामणामन घेतो, त्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्यामध्ये आपण सगळे देव एका तामणामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. जर तुम्ही सगळे देव असे एकत्र पाण्यामध्ये आंघोळ घालत असेल तर आपल्याला असं करायचं नाहीये. तर आपल्याला देवांना अशी आंघोळ सुद्धा चुकूनही घालायची नाहीये. सगळे देव एक सोबत आंघोळ घालायची नाहीये, एकत्र नाही आणि सगळ्या देवांवर एकत्र पाणीही नाही. असाल अशी देवांना आंघोळ घालत असाल तर यामुळे आपल्याला शंभर टक्के दोष हा लागत असतो. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही सर्व देव तुम्ही एका तामणात किंवा एका ताटलीत काढून घ्या. त्यानंतर एका एक तांब्याचा तांब्या भरून पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ते घंगाळ किंवा कटोरी कुठलेही भांडे असू द्या, ते भांडे घ्या. यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हाताने पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि या उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचे आहे. अशी आपल्याला देवपूजा करायची आहे. सुरुवातीला आपण ही मूर्ती सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घेऊया किंवा तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि वरतून पाणी घाला अशा पद्धतीने, किंवा चौरंगावर देव गणपती ठेवून वरतून आपण पाणी टाकून आंघोळ घाला देवांना. एक एक देवांना एका वेळेस एकाच देवांना आंघोळ घाला किंवा पाट चौरंग छोटे आंघोळीचे देवांसाठी भेटतात, तुम्ही त्यावर ठेवून मूर्तींना उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून घ्या. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यात ठेवून मग दुसरी मूर्ती घ्या, तीही हातात धरून आणि उजव्या हाताने पाणी घाला. अशा पद्धतीने तुम्ही एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ घालून घ्या व स्वच्छ क कपड्याने पुसून मूर्ती जागींवर स्थापित करा. त्यानंतर मूर्तीला हळदी कुंकू अक्षदा वाहा. तुम्हाला देवांना कधीही एकत्र आंघोळ घालायची नाही. जसं की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का? एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवांनाही थोडा वेळ जास्त लागू शकतो, परंतु आपण जी देवपूजा करतो त्याचे फळ हे आपल्याला संपूर्ण कुटुंबाला मिळाले पाहिजे, या हेतूनेच आपल्याला देवपूजा ही करायची आहे. यानंतर बघा, यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवा देवपूजा केल्यानंतर जे देवांचे आंघोळ घातलेले पाणी असतं, बघा आपण जे देवांना आंघोळ घातलेले पाणी आहे जे अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातले जाते, तर आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाही. तुळशी माता ही एक पवित्र देवी आहे. माता लक्ष्मीचे दुसरे रूप तुळशी मातेला म्हटले जाते. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीला कधीही घालू नका, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतो. देवांचं हे आंघोळ घातलेलं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकतात. तुमच्याकडे फुलांचे किंवा इतर झाडं झाडांच्या कुंड्या असतील तर तुम्ही त्यात टाकू शकतात. हे पाणी कुंड्यात थोडं थोडं टाकू शकतात. हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी ओतायचे नाहीये किंवा तुमच्या वॉश बेसिंगमध्ये देखील तुम्हाला हे पाणी ओतायचे नाही किंवा पाणी कोणाच्या पायाखाली येईल असे देखील आपल्याला ओतायचे नाही. तर हे पाणी आता काही ठिकाणी झाडं नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडं नसतील किंवा कुंड्या नसतील, तर अशा वेळी त्यांनी त्यांच्या फ्लॅट खाली येऊन तुमच्या इथे आसपास मोठे मोठे झाड असतील, गार्डन असतील, तर त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाशी हे पाणी ओतायचे आहे. आजूबाजूला जी झाडं असतील त्या झाडांखाली हे पाणी ओतायचे आहे. यामुळे आपल्या आपल्याला या देवांच्या पाण्याचे पावित्र्यही राखले जातात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसे घ्यायचे, कोणते घ्यायचे. बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवांसाठी वापरतात, तर आपल्याला असं करायचं नाहीये. तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवायचे आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचे आहे. ते पाणी नळाचे असो, टाकीतले किंवा आयरोचे असो, फक्त त्याला आपण आंघोळ न करता हात लावलेला नसावा. आंघोळ करूनच ते पाणी देवांसाठी घ्यावे. आता ज्यांच्याकडे पाणी चार चार पाच पाच दिवसांनी येतं किंवा आठ दिवसांनी येतं, तर त्यांनी काय करायचे, मग त्यांनी कसे हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचे. तर बघा, तुमच्याकडं ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशीत किंवा भांड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र देवासाठी तुमच्या देवघरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकतात आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापर पूजेसाठीही वापरू शकतात. आता ज्यांना फ्लॅटमध्ये त्यांच्याकडे वरच्या टाकींना पाणी असतं, ते किचनमध्ये पाणी येतं असेल तर त्यांनी काय करायचं, त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो, तर त्यांनी काय करायचे, तर त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचे पाणी त्या नळाचे पाणी काढून ठेवायचे आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजलाचे दोन थेंब टाका, त्या पाण्याने तुम्ही देवांना आंघोळ घालवू शकता.
तर चुकूनही आपल्याला बिन आंघोळीचे देवांसाठी पाणी भरून ठेवायचे नाही किंवा पारशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाही. बिना आंघोळ करता हात लावलेला असेल आणि तेच पाणी जर तुम्ही देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका. देवपूजेसाठी स्वच्छ आणि आंघोळ करूनच पाणी घ्या. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तुम्ही जर तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो ती फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहे. किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुलं खड्डा करून पुरू शकतात. म्हणजे बघा, याचे कुंडीमध्ये याचे खतही होते आणि याच्या योग्य ठिकाणी विल्हेवाटही देखील होतो. आणि देवांची फुलं आपल्याला कचऱ्यात कधीही टाकायची नाही किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाही, पायंदळी देखील तुडवायची नाही, यामुळे देखील आपल्याला दोष लागतो. यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचे असते का? तर नाही. तर बघा, तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकतात. आपल्या देवघरात जर दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचा असतो. त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल, बाळकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला अष्टगंध गुलाल लावा. आपल्याकडे बघा भगवान शंकराची मूर्ती असेल किंवा शिवपिंड असेल तर चुकूनही हळदी कुंकू लावायचे नाहीये. यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत न कळत याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. भगवान शिवाची तुमच्याकडे जर शिवपिंड असेल तर आपल्याला याला भस्म लावायचा आहे. बघा, जो पांढरा भस्म असतो, चंदन असते, ते तुम्हाला लावायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर तर आपल्याला विठ्ठलाला अबीर बुक्का किंवा अष्टगंध लावायचा आहे व रुक रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचे आहे. अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला पालन करायचे आहे. स्वामी समर्थांची मूर्ती असू द्या, त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू कधीच लावायचे नाही. तर अशा छोट्या गोष्टी म्हणजेच आपल्याला देवदेवतांना देव असले तर त्यांना फक्त अष्टगंध, भस्म असे ला लावायचे आणि ज्या आपल्या देवी असतात त्यांना आपण हळदी कुंकू लावतो. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो तर याची जी शिल्लक राहिलेली राख असते तर काही जण काय करतात, झाडू मारताना ही राख सुपलीत भरून घेतात. जे आपण देवांना अगरबत्ती धूप लावतो त्याची राख पडलेली असते ती सुपलीत भरू नये. ठेवलेली जी राख आहे ती एका ठिकाणी गोळा करा किंवा मग लगेच तुमच्याकडे जर एखादं झाड कुंडी असेल त्या कुंडीमध्ये टाकू शकतात.
त्याचा उपयोग होईल. यामुळे आपल्याला दोष लागत नसतात. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळे फुलं अर्पण करायचे नाही. आता काही वेळेस आपण फुलं आणतो आणि ते फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी ती फुले वाहतो. फ्रीजमध्ये ती फुले ताजी राहतात, त्यामुळे तशी फुले वाहिली तर चालते, पण कधीही सुकलेली फुलं आपल्याला देवांना अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून फुले जर का जमिनीवर पडली तर ती फुले देखील आपल्याला कधीच देवांना व्हायची नसतात. त्याचबरोबर वास घेतलेली फुलं ही चुकूनही आपल्याला देवांना व्हायची नाही. त्याचा वास घ्यायची सवय असते आणि आपण काय करतो, तीच फुलं देवांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असे फुलं देवांना पण व्हायचे नाहीये वास घेतलेले. दुसरी गोष्ट म्हणजे देवांना फुलं वाहताना ते कधी पण धुवून व्हावे, ताटलीमध्ये धुवून मग व्हावे व फुलं कधीही हातात घेऊन वाहायचे नसतात. आपल्याला फुले एका ताटलीत घ्यायची आहे आणि त्यानंतर ती एक एक करून सर्व देवांना व्हायची आहे. तर बघा, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या आपण कळत न कळत आपल्याकडून घडत असतात आणि त्यामुळे त्याचे दोष हे आपल्याला लागत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावतात तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. मग तो दिवा कसा लावायचा तर बघा, जेव्हा आपण हा दिवा देवांसाठी लावत असतो आणि तो आपण जमिनीवर ठेवतो तेव्हा तो दिवा हा जमिनीला अर्पण होतो. त्यामुळे दिवा हा आपल्याला ठेवताना त्याच्या खाली एक छोटीशी प्लेट ठेवा, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि मग तुम्ही हा दिवा देवाला लावू शकतात. ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.